लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जान्हवीला लक्ष्मीने फोन केलेला असतो. त्यावेळेस जान्हवी सांगते की आई, अगं अभ्यासाचा खूप ताण आलेला आहे, त्याच्यामुळं तुझ्याशी बोलायला मला अजिबात वेळ नाही आहे. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की जान्हवी, तब्येतीची काळजी घे आणि अभ्यासाचं जास्त ताण घेऊ नकोस, अगदी आरामात अभ्यास कर, तुझे परीक्षेमध्ये तुला चांगलेच मार्क पडणार आहेत. त्यानंतर जान्हवीचा आवाज थोडासा नर्वस झाल्यासारखा येतो. लक्ष्मी विचारते, काय झाले जान्हवी? त्यावेळेस जान्हवी म्हणते की आई, अगं इथे मी घरात दिवसभर एकटीच असते, त्यामुळे थोडासा माझ्यावर परीक्षेचा आणि अभ्यासाचा ताण येतो. याच्या आधी कसं तिकडे असताना माझे मित्र फ्रेंड्स यायचे आणि आम्ही ग्रुप स्टडी करायचो. त्यानंतर लक्ष्मी जान्हवीला सजेशन देते की परीक्षा होईपर्यंत तू माहेरीच राहायला ये, म्हणजे तुझं कॉलेजही इथून जवळ आहे आणि तुला अभ्यासाचा ताणही येणार नाही. त्यानंतर जान्हवी जयंतला विचारून सांगते असं म्हणून फोन ठेवून देते. जयंत ऑफिसवरून आल्यावर जान्हवी त्याच्याजवळ विषय काढते. जान्हवी माहेरी जाते म्हटल्याबरोबर जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. जयंतला अजिबात हे नको आहे की जान्हवी तिच्या माहेरी जाईल आणि तिथल्या माणसांमध्ये ती रमून जाईल आणि जयंतला असं वाटतंय की मग जान्हवीचं त्याच्यावरचं प्रेम कमी होणार. हे नको असल्यामुळं जयंत जान्हवीला म्हणतो की तू अजिबात माहेरी जायचं नाहीस, तिथे तुझा अभ्यास होणार नाही आणि तुला परीक्षेत चांगले मार्क्स पडणार नाहीत. त्यानंतर जान्हवी पुन्हा जयंतकडे हट्ट करते. त्यावेळी जयंत तिला रागाने म्हणतो, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण मी तुला माहेरी जायची परवानगी अजिबात देणार नाही. हे ऐकल्यावर जान्हवी रुसून बसलेली आपल्याला पाहायला.